अंगणात एक व्यक्ती झोपलेला असतो आणि त्याच्या दिशेने एक साप येण्याचा प्रयत्न करत असतो. बाजूलाच त्याचा कुत्रा हा सर्व प्रकार पाहत असतो. कुत्रा लगेच त्या सापाला अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु साप काही त्या कुत्र्याला थांबत नाही. पुढं त्या मालकासोबत असं काही भयंकर होतं, ते पाहिल्यानंतर मात्र अंगणात झोपणाऱ्यांनी 10 वेळा विचार करावा बाहेर झोपताना किंवा अंगणात झोपताना. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ दररोज viral होत असतात, ज्यामध्ये काही थरकाप उडवणारे असतात तर काही मजेशीर असे असतात. कधीकधी साप लोकांच्या घरात घुसतानाचे देखील तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, तर कधीकधी साप चावलेले देखील तुम्ही पाहिले असतील. असाच एक सोशल मीडियावरती व्हिडिओ समोर आलेला आहे. अंगणात झोपलेल्या एका व्यक्तीवर सापाने हल्ला केल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोशल मीडियावर viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती बाहेर त्याच्या घराच्या अंगणात झोपल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. तो अंगणात निश्चिंत झोपला होता, पण थोड्याच वेळात त्याच्यासमोर कोणतं संकट येणार आहे हे त्याला कदाचित माहीत नसावं. खरं तर तिथे एक साप येतो. अंगणात एक काळा साप रेंगाळत येत असल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. पुढे तो साप माणसाच्या पाळीव कुत्र्याला दिसतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते, माणसाच्या पाळीव कुत्र्याने त्या सापाला अडवण्याचा प्रयत्न केला आहे. तो सापाकडे पाहून एकटक भुंकायला लागतो आणि त्याच्याकडे धाव घेतो. मात्र हा साप त्या कुत्र्यापासून निसटतो आणि ती व्यक्ती बरोबर जिथे झोपलेली आहे त्याच्या दिशेने साप हा येऊ लागतो. पुढे हा साप त्या झोपलेल्या व्यक्तीवर हल्ला करतो. तो त्या व्यक्तीच्या हातावर पहिल्यांदा चावा घेतो. त्यावेळी ही व्यक्ती जागी होते व प्रचंड घाबरते. मात्र साप पुन्हा त्याला चावा घेतो. त्यावेळी ही व्यक्ती अत्यंत घाबरून जोरजोराने ओरडू लागते आणि तिथून निघून जाते. पुढं त्या व्यक्तीचं काय झालं नेमकं काय समजू शकलेलं नाही. मात्र या व्हिडिओतून शिकण्यासारखी गोष्ट नक्की आहे, अंगणात झोपत असताना मात्र आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.